फॅमिली, मी संभाजीनगर कमलापुर फाटा येथून. आज बघा घरामध्ये लेकरांनी सर्व पसारा काढून ठेवलेला आहे. आज साडेबारा वाजलेत माझ्या कामाला. काम आवरलंही असते, पण सकाळी मी एका व्हिडिओमध्ये असं बघितलं की एका लहान मुलाने विक्सची डब्बी गिळून घेतलेली होती. मग कामामध्येही मन नव्हतं लागत. म्हटलं चला काम तर रोजच असते आणि तसंही आपल्याला लेकरं मोठे करायचे आहेत, घर नाही मोठं करायचं, म्हणून मग काम तसंच ठेवून लेकरांसोबत बसली खेळायला. तर बघा पूर्ण पसारा पडलेला आहे. एका मुलाला झोपी घातलं आहे आणि आता मुलगी खेळतीये. हे बघा कुठे चढतीये कारवर. बाळा तू पडशील तिथून, खाली उतर, ये खाली चल.
मी खाली नाही उतरत.
नाही उतरत? ठीक आहे. बघा आता हिचा खेळ कसा चालू आहे, पाहिलं का? बघा कुटाने बहादर. <laughs>